एखाद्या मित्राचा फोन आला आणि तो बोलला, अरे भाई सगळं अकाउंट रिकामं झालं रे, व्हॉट्सॲपवर एक लिंक आली होती, त्याच्यावर क्लिक केलं आणि सगळे पैसे गेले. आता मित्र पण आपल्यासारखाच अकाउंटला सातशे रुपये बॅलन्सवाला असेल तर मग सोडून द्या. दुसरं सांगतो, कधी तुम्हाला कोणी असं म्हटलंय का, भाऊ माझं एकदम सॉलिड कनेक्शन आहे, घर, गाडी, क्रिप्टो सगळं मी सेट करून देतो, आणि मग पैसे ट्रान्सफर झाले की तो सॉलिड कनेक्शनवाला सॉलिड गायब होतो. हाच आहे middleman स्कॅमचा अस्सल अंदाज. पुण्यातल्या एका ड्रायफ्रुट्स व्यावसायिकाचे याच middleman स्कॅमने साडेसहा कोटी रुपये ढापले. त्याची स्टोरी. असे स्कॅम कसे होतात आणि आपल्यासोबत हे सगळं व्हायला नको म्हणून काय काळजी घेतली पाहिजे हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी दीपक गायकवाड, तुम्ही पाहताय marathi mirror. पुण्यातल्या मोहम्मदवाडी भागात असणाऱ्या एका ड्रायफ्रुट्स व्यावसायिकाला पेमेंट क्लिअर करण्यासाठी एक मेल आला. पेमेंट होतं साडेसहा कोटींचं. नेहमीप्रमाणे आपण मागवलेल्या ड्रायफ्रुट्स ऑर्डरचं पेमेंट आहे असं वाटल्यामुळे त्यांनी पेमेंट केलं आणि बँकेलाही पेमेंट प्रोसेस करायला सांगितलं. नंतर जेव्हा एक्सपोर्टरसोबत बोलणं झालं तेव्हा त्यांना अशी कोणतीच रक्कम मिळाली नसल्याचं त्यांनी सांगितलं. त्यावेळी या व्यावसायिकाने पुन्हा एकदा मेल व्यवस्थित चेक केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला पद्धतशीरपणे फसवलं गेले. जो मेल आला होता त्यातला ईमेल I डीमध्ये सहज लक्षात न येणारं अशा दोन अक्षरांमध्ये बदल केलेला होता आणि बँकेच्या अकाउंट नंबरमध्ये सुद्धा. त्यांनी पोलिसांकडे तक्रार नोंदवल्यावर त्यांना समजलं की आपल्यासोबत man in the middle scam झालाय. आता मॅन इन the middle म्हणजे काय, कॉलेजच्या रियुनियन ग्रुपचं नाव नाही आहे. ही म्हणजे मध्ये एक मिडल मॅन बसलेला असतो, ना तो एक्सपोर्टर आहे ना रिसिव्हर, पण या दोघांनाही वाटतं की आपण दोघंच बोलतोय. आपल्या साध्या भाषेत सांगायचं म्हणजे हे झालं त्या लव्ह लेटरसारखं. म्हणजे मित्रा, लव्ह लेटर तर तू लिहिलं आणि तुझ्या मित्राला फक्त तिला द्यायला सांगितलं होतं. मित्रांना सगळं वाचलं आणि हळूच खाली स्वतःचं नाव टाकून दिलं. त्यांचं लग्न ठरल्यावर तुला समजलं की आपल्यासोबत स्कॅम झालाय. बस, हाच तो middle man scam. यामध्ये नक्की काय होतं आणि तो स्कॅम कसा केला जातो हे आपण पाहू. समजा तुम्ही तुमच्या बँकेच्या वेबसाईटवर आहात, तुम्हाला पैसे ट्रान्सफर करायचे आणि त्या वेबसाईटवर तुम्हाला हॅलो असा मेसेज दिसतो. तुम्हाला वाटतं आपण बँकेच्या वेबसाईटवर आहोत, म्हणजे हा मेसेज बँकेनेच पाठवला आहे. पण हा पाठवलेला असतो त्या स्कॅमरने. तो तुमचं लॉग इन बघतो, पासवर्ड बघतो, ज्याला पैसे पाठवायचे त्याच्याऐवजी स्कॅमर स्वतःचा अकाउंट नंबर टाकतो. हे सगळं एवढ्या स्मूथ पद्धतीने होतं की आपल्यासोबत स्कॅम होतोय अशी शंका यायला सुद्धा जागा ठेवलेली नसते. आता हा स्कॅम नक्की घडतो कसा? तर मित्रा, जेव्हा तू इनसिक्युअर वायफाय वापरतो तेव्हा, म्हणजे बसलोय बस स्टॉपला निवांत आणि दिसलं बस स्टॉप फ्री वायफाय नावाचं वायफाय की तू झालं लगेच कनेक्ट आला. तुम्ही कॉर्पोरेटमध्ये काम करत असाल तर phishing email चे मॉक ड्रिलसुद्धा पाहिले असतील, ज्यात ईमेल I डीमधलं एखादं अक्षर किंवा एखादा छोटासा शब्द बदललेला असतो. याला आपण असं समजून घेऊ, स्कॅमर तुम्हाला ईमेल पाठवतो ज्यात तुमच्या बँकेची नक्कल केलेली वेबसाईट असते. म्हणजे समजा बँकेचा मेल I D असेल W W W bank dot com तर स्कॅमर आपल्याला W W W bank log in dot com यावरून मेल पाठवतो, जो की वाटायला खरा दिसतो. किंवा कधी कधी तुम्हाला काही खरेदी करायचं असेल आणि तुम्ही गुगलवर त्या वस्तूचं नाव टाकलं तर आपल्या नेहमीच्या ई कॉमर्स वेबसाईटसारखी दिसणारी, त्या नावासारखंच नाव असणारी एखादी वेबसाईट तुम्ही चुकून उघडली तरी तुमच्यासोबत स्कॅम होऊ शकतो. अजून एक म्हणजे स्कॅमर तुमच्या ब्राउझरमधलं इन्क्रिप्शनसुद्धा हटवतो. याला म्हणतात एस एस एल स्ट्रिपिंग. आणि तुमचं H T T P S direct H T T पीवर ढकलतो. म्हणजे आपण जेव्हा एखादी वेबसाईट बघत असतो तेव्हा त्या वेबसाईटच्या सुरुवातीलाच H T T P S slash आणि मग त्या वेबसाईटचं नाव असं असतं. यातला एस हा सिक्युअर वेबसाईटसाठी असतो, पण स्कॅमर आपल्याला एखादी रिडायरेक्ट लिंक पाठवून एच टी टी पी साईटवर घेऊन जातो आणि आपलं बँक खातं रिकामं करतो. क्रिप्टो ट्रेडिंगमध्ये सुद्धा हे middleman scam आपल्याला लुटू शकतात. एकदा का क्रिप्टोमध्ये तुम्ही आले तर टेलिग्रामवर एक मेसेज येतो, ब्रो मी बायनान्सवर क्रिप्टो विकत घेतोय, पैसे माझा मित्र पाठवेल तुला. तर तुम्हाला वाटतं सगळं लीगल आहे, पण ह्यातच middleman scam आहे. विक्टीम पैसे पाठवतो, तुम्ही क्रिप्टो कॉईन ट्रान्सफर करता, मिडलमॅन दोघांनाही स्कॅम करून पैसा गायब करून जातो. म्हणजे पैसे तुमच्या खात्यात आलेच नाही. स्कॅमरने बायरला स्वतःचा अकाउंट नंबर दिलेला असतो, म्हणजे स्कॅमरने दोघांनाही वापरलं आणि स्वतः मिडलमध्ये पैसा खाल्ला. आता हे सगळं टाळायचं कसं? तर पहिलं म्हणजे एच टी टी पी एस शिवाय कुठलीच साईट शक्यतो उघडू नका. दुसरं म्हणजे ऑथेंटिक मेल I डीवरून आलेलाच मेल उघडायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मेलमधल्या कोणत्याच अटॅचमेंट ओपन करायच्या नाही. या अटॅचमेंट्समध्ये तुमच्या लॅपटॉप किंवा फोनच्या वापराच्या परमिशनसाठी लागणाऱ्या लिंकवर घेऊन जाऊ शकतात आणि आपल्या मोबाईलचा ॲक्सेस, लॅपटॉपचा ॲक्सेस स्कॅमरला मिळू शकतो. तिसरी गोष्ट, पब्लिक वायफायवर बँकिंग अजिबात करायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणी बोललं माझा मित्र पेमेंट करेल तर त्याला उत्तर द्या, भाऊ मित्राने लेटर पोहोचवताना पोरगी नेली, आता पैसे तरी जाऊ देत नसतो मी. आणि एवढं करून पण जर स्कॅम झालाच तर काय, तर लगेच बँकेला कळवा, क्रेडिट फ्रीज करा, W W W cyber crime dot G O V dot इनवर F I R दाखल करा. सगळी screen recording, chats, payment proofs जपून ठेवा. आणि हो, फेसबुकवर प्रोफाईल पिक्चरमध्ये लॅम्बॉर्गिनी लावणाऱ्या क्रिप्टो गुरूंच्या इन्व्हेस्टमेंट प्लॅनला ब्लॉक द्या. आजच्या जगात कोणीतरी तुमच्या आणि तुमच्या पैशांच्या मध्ये येतोय आणि त्याचं नाव आहे मिडलमॅन. पण मित्रा, आता तू सावध आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर कर. कुणाला तर अजूनही पासवर्डमध्ये जो ॲडमिन वन टू थ्री फोरच वापरतोय त्याला. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्मार्ट राहा, सिक्युअर राहा आणि मिडलमॅनपासून सावध राहा. नमस्कार.